महाराष्ट्राच्या क्षितिजावर पुन्हा एकदा असेच दैदिप्यमान दिग्गज तारे जन्मावे चमकावे या ध्येयाने प्रेरित होऊन संयोजकांनी आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये मी कुमारी श्रावणी दत्तात्रय चौगले, इयत्ता 9वी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे. वळून पहा पाठीमागे जरा, इतिहासात वळून पहा पाठीमागे जरा, झुकून मस्तक करशील राजर्षी शाहूंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती तसेच एक भारतीय थोर नागरिक होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 मध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव व आईचे नाव राधाबाई असे होते.
सांगणार आहे ते तुम्ही. शाहू महाराज हे एक थोर व भारतीय समाजसुधारक व कोल्हापूर संस्थेचे छत्रपती होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंत जय.
असा 15 जून 2006 साली एक फतवा काढला आणि 15 जून 2006 पासून आपल्या शाहू महाराजांची जयंती आपण 26 जूनला साजरी करतो. महाराज मध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान असो किंवा शेती व्यवसाय असो किंवा शिक्षण असो, जातीभेद निर्मूलन असो, अस्पृश्यता असो, अंधश्रद्धा निर्मूलन असो, बेरोजगारांना रोजगार मिळावा म्हणून देखील त्यांनी प्रयत्न केला, आपल्या जातीमध्ये केलेला होता. म्हणजे हे देखील उदाहरण आपल्याला शाहू महाराजांच्या या जातीभेदाच्या विरोधात किती लढत होते.
झिरपावं, झिरपणे असा प्रकार होता. म्हणजे ते वरून झिरपत झिरपत आपण एखाद्या सकल भागामध्ये पाणी साचल्यानंतर जमिनीत मुरतं, त्याला झिरपा म्हटलं जातं. तर हे झिरपण्याची क्रिया कधी झालीच नाही, ते वरच्यावरच अडकून राहिलं आणि खालच्या तळागाळापर्यंत शिक्षण पोचलंच नाही. आणि यासाठी मग शाहूराजांनी बहुजनांचा विकास होण्यासाठी मग या लोकांना शिक्षण मिळावं यासाठी काय केलं पाहिजे, तर शिक्षणाचं महत्त्व पण लोकांना समजून दिलं पाहिजे. आणि यासाठी मोफत शिक्षणाचा कायदा काढला, प्राथमिक शिक्षण मोफत. आता हे मोफत अजून पण आहेच, प्राथमिक शिक्षण मोफत. पण जर शाहूराजे यांना जो कालावधी मिळाला त्याच्यापेक्षा अधिक कालावधी जर मिळाला असता तर त्यांनी माध्यमिक शिक्षण सुद्धा मोफत केलं असतं. मोठा दंड, आर्थिक दंड किंवा असा काय प्रकार नाही. पण शाहूराजांनी आता मगाशी एका मुलगीने भाषणात सांगितलं की ज्या पालकांनी विद्यार्थ्याला शाळेत पाठवलं नाही त्याला दररोज 1 रुपया दंड होता. त्या कालावधीतला 1 रुपये म्हणजे आताचे किती रुपये होतील पहा.
आणि त्या खाल्लेल्या भाकरीच्या बदल्यामध्ये त्या आंबोळीचं शेत दिलेलं आहे. की अशा अनेक गोष्टी आहेत.
उद्योग क्षेत्रामध्ये काम केलं, राधानगरी धरणासारखं, म्हणजे एखाद्या माणसाकडे दूरदृष्टी कशी असावी त्याचं ते ज्वलंत उदाहरण आहे. मग ते समाजसेवक म्हणून काम केलेलं आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, औद्योगिक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं लक्षात घ्या. तर असे हे शाहू महाराज आहेत. त्यांच्या जीवनातील एक जरी आपण घटना घेतली आणि त्या घटनेवरती जरी आपण तयारी केली.
विद्यार्थी विद्यार्थिनींचे आभार मानून हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असे जाहीर.